पेणचे भूमिपुत्र तथा महाराष्ट्र राज्य पोल्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष अनिल खामकर यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई रायगड जिल्हा आयोजित वर्धापन दिन निमित्तानं महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटना ह्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. अनिल खामकर हे नेहमीच पोल्ट्री व्यावसायिक आणि सामाजिक कार्यासाठी अग्रेसर राहिलेत. गोरगरीब लोकांना सहकार्य करण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेतात. कोरोना काळातील त्यांचं योगदान हे वाखणण्याजोगं आहे. कोरोना काळात पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी संकटात असताना आणि चिकन खाण्याची नागरिकांची भीती दूर करण्यासाठी त्यांनी पेणमध्ये मोफत चिकन फेस्टिवलचं आयोजन केलेलं होतं. इथे नागरिकांना त्यांनी मोफत चिकन फ्राय आणि बिर्याणीचा आस्वाद देऊन चिकन विक्रीसाठी आणि चिकन खाणाऱ्या लोकांमध्ये जनजागृती करण्याचं योग्य वेळी काम केलंय. त्याचा परिणाम म्हणून दुसऱ्याच दिवसापासून चिकन विक्रीमध्ये वाढ व्हायला लागली. त्यामुळे अनेक पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आर्थिक संकटातून बाहेरही निघाले. अनिल खामकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी एकत्र करून शेतकऱ्यांची तालुका, जिल्हा तसंच संपूर्ण महाराष्ट्राची शेतकरी पोल्ट्री जिल्हा कुक्कुटपालन संघटना उभारली आणि सर्वानुमते त्याची ह्या संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर त्यांनी पोल्ट्री व्यवसायात येणाऱ्या अनेक त्रुटी दूर करण्यास शासनाला भाग पाडलं. यामुळे दरमाही उत्पादनामध्ये वाढ व्हायला लागली. पोल्ट्रीसाठी आकारण्यात येणारा ग्रामपंचायत करही कमी केला. यामुळे त्यांना दिलेला पुरस्कार हा अगदी योग्य आहे, असं मत पेण तालुका शेतकरी पोल्ट्री योद्धा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे आणि मॅनेजिंग डिरेक्टर विलास साळवी सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच या पुरस्काराचे खरे हक्कदार माझे सर्व महाराष्ट्रातील पोल्ट्रीधारक शेतकरी आहेत, ज्यांच्या सहकार्यानंच मला हा पुरस्कार मिळालाय, असं मत अनिल खामकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.